नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश प्रभाकरराव गौळगार, राहणार सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा येथील शेतकरी आहे. मी हे सीडर मशीन Agri Power Darwha येथून बोलावलेली आहे. खूप छान मशीन आहे. याने माझंवालं 2 एकर क्षेत्र हे झालेलं आहे. एका दिवसात म्हणजे 4-5 घंट्यात 2 एकर क्षेत्र झालं आहे आणि हे 2 एकर क्षेत्र आता चालू आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी मशीन वापरावी, पैशाची खूप बचत होते. ही मशीन Agri Power इथून मी बोलावलेली आहे आणि मला ही मशीन पेमेंट केल्याबरोबर 2 दिवसात त्वरित भेटलेली आहे. तरी Agri Power यांचं मला धन्यवाद. आणि हे आमचे अण्णा आहे. अण्णा इकडे पहा. टोकन यंत्रांनी पेरलेला चना पहा शेतकरी मित्रांनो, टोकन यंत्रांनी पेरलेला चना दारव्हा इथून घेतलेलं हे टोकन यंत्र Agri Power यांच्याकडून. खूप छान प्रतिसाद आहे त्या टोकन यंत्राचा. पहा शेतकरी मित्रांनो, खूप छान आहे. तरी आपण टोकन यंत्राचाच वापर करा. खूप छान आहे. टोकन यंत्रांनी पेरलेला चना आहे. Agri Power चे टोकन यंत्र आहे. Agri Power Darwha येथील टोकन यंत्र आहे. खूप छान चना बसलेला आहे.
पहा शेतकरी मित्रांनो, याच्यात माझे 8000 रुपये वाचलेले आहे. 4 एकराला 40 बाया लागते टोकनसाठी आणि हे फक्त मी 2 दिवसात टोकला आहे स्वतः आणि एक माणूस, 4 एकर क्षेत्र, ते पण उठत बसत उठत बसत आरामशीर बिलकुल. म्हणून म्हणतो शेतकरी बंधूंनो, टोकन यंत्र घ्या.